Hello friends, कसे आहात सगळे? तर हा आहे मॉर्निंगचा व्हिडिओ. तर पूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि हां, त्याच्या आधी तुम्हाला सगळ्यांना होळीच्या माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर नाही का दिवाबत्ती वगैरे करून घेतली मी, माझी पण पूजा वगैरे सगळी झाली. आईने सकाळीच पूजा वगैरे करून घेतली होती, पण मी अभिषेक वगैरे घालते आणि म्हणजे शंकराला अभिषेक घालते सेपरेट असा. आणि नंतर मग पाणी येणार होतं तर पाणी भरून घेतलं. पाणी आमच्याकडं कसं वरती पाईपाने घ्यावं लागतं, मोटारीचं पाणी असतं, त्याच्यामुळे जर तुम्हाला तो नळ दिसतो ना बेसिंगचा, तो वरच्या टाकीचा आहे जो सेपरेट आपला वापरायचा असतो तो. कॉर्पोरेशनचं पाणी मात्र पाईपानेच आमच्याकडे आम्ही घेतो सेपरेट, त्याची काही पा पाईपलाईन आम्ही केलेली नव्हती. डायरेक्ट असं पाईप जॉईंट करून घेतलेले आहे जे मोटारीने डायरेक्ट घरात आम्हाला घेता येतं. आणि नंतर मग जे काही थोडेफार भांडे होते ते भांडे वगैरे घासून घेतले, कारण आज होता पुरणाचा स्वयंपाक करायचा होता आणि आज सगळं निवांतच होतं, कारण पुरणाचा नैवेद्य हा आपण संध्याकाळीच होळीला देतो आणि सकाळी टिफिनला दोघांच्याही टिफिनला मी भाजी वगैरे केली केली होती. तिघांच्याही टिफिनला. आज चिवचं पण आणि चैतन्याचे पण स्कूल होतं, आज काही सुट्टी नव्हती, कारण धुलवडीची सुट्टी मिळते त्यांना, होळीची काही भेटत नाही. आणि नंतर मग सगळं किचन ओटा वगैरे स्वच्छ क्लीन वगैरे करून घेतला, कारण पोळा पुरणाचा स्वयंपाक करायचा म्हटलं तरी थोडंसं आपल्याला क्लीन हवं. आणि नाश्ता का केला नव्हता, त्याच्यामुळं मग मी हा पास्ता केला. तर पास्ता तुम्ही बघू शकता, हा आहे ना रव्याचा जो आहे ना तो रव्याचा पास्ता आहे, मैद्याचा नाही आहे. याच्यामध्ये दोन प्रकार असतात, तर मी आणले ना तर तुम्हाला ते प्रकार दाखवून, म्हणजे तुम्हाला माहितीच असेल जे तुम्ही वापरत असताल जो काही पास्ता असेल तो. तर हे काय आपण असं म्हणतो, पण हे काय एवढं हे नाही, पौष्टिक आहे हा पास्ता, रव्याचा असल्यामुळं हलका पण असतो पचायला. आणि नंतर मग चिवला आणलं होतं आईने, मग पास्ता वगैरे केला आम्ही, थोडासा नाश्ता वगैरे केला, कारण मोजकंच स्वयंपाक सकाळी केला होता टिफिनसाठी. आणि म्हणलं नंतर याच्यावरच भागवावं, कारण पुरणाचा परत स्वयंपाक होता, तीनला लागलो असतो तरी व्यवस्थित हळूहळू स्वयंपाक आमचा पूर्णच झाला होता. आणि नंतर मग कुकर वगैरे लावून घेतला होता मी आईंची पूजा बिजा होईपर्यंत. आणि अर्धाने मग भाज्याचं पीठ वगैरे असं सगळं भिजून वगैरे ठेवलं होतं, तर त्यांनी पुरण वगैरे केलं आणि छान असं पिवळा गूळ टाकला होता त्या पुरणामध्ये. गुळामध्ये पण दोन प्रकार असतात, तुम्हाला माहिती आहे, एक काळा नॉन केमिकल आणि केमिकलचा असतो जो एकदम पिवळा भडक असतो, तर त्याच्या पोळ्या खूप छान होतात.
आता वाजलेत संध्याकाळचे सहा वाजलेत आणि चिऊ आमची नुकतीच झोपेतून उठली आणि ती झोपल्याशिवाय मी काय फरशी पुसत नाही. मग किती वाजू द्या, दुपारची काय माझी फरशी पुसून होत नाही, कारण हे मुलांचा धिंगाणा आणि पसारा वगैरे असतो, ते खेळत असतात, त्याच्यामुळे मला काही फरशीच पुसता येत नाही. त्याच्यामुळे मी साडेपाच सहाच्या टायमिंगला फरशी पुसत असते. तर ती उठली होती बे आणि सोफ्यावर आपल्या मोबाईल घेऊन बसली होती पप्पांचा जरा खेळा खेळण्यासाठी. तिला म्हटलं अजिबात खाली बसू नकोस. आणि स्वयंपाक सगळा झाला होता, फक्त पुरणाच्या पोळ्याच राहिल्या होत्या. तर पुरणाच्या पोळ्या काही सासूबाईंनी लाटून दिल्या होत्या आणि मग मी केल्या होत्या, त्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. आणि मला पण येतात पुरणाच्या पोळ्या, पण त्यांच्या हातच्या जरा जास्त चांगल्या होतात आणि त्या आहेत त्या मदत करतात, त्याच्यामुळे मग मलाही काहीच नाही वाटत. आणि नंतर मग हे सगळं झालेलं आहे. मला लिप्पन पण करायचं होतं, जे आपण उंबऱ्याला करतो ते दर गुरुवारी. आज पौर्णिमा आहे, गुरुवार आहे आणि त्यात होळी पण आहे. तर हे बघा अशा प्रकारे नंतर मी हे घेतले, एका वाटीमध्ये हळद घेतली, जी एक चमचा घ्या किंवा तुमच्या उंबऱ्याला जशी पुरेल तशी घ्या. आणि त्याच्यामध्ये आपलं जे गोमूत्र आहे ना ते गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं पातळ कन्सिस्टन्सी होईल असं. आणि गोमूत्र हे पहिलं आणूनच ठेवायचं, आपलं महिनाभर राहतं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं की ते गोमूत्र अजिबात काळं पडत नाही. तुम्ही बघू शकता माझ्या गोमूत्राला एक महिना झाला, पिवळसरच गोमूत्र आहे. आणि आपलं फक्त लेडीज प्रॉब्लेम असला की मग ते गोमूत्र चेंज करायचं आणि दुसरं आणून ठेवायचं घरामध्ये. पण गोमूत्र हे पवित्र मानलं जातं आणि आपण दर महिन्याला आपण शिंपडतो जेव्हा पाचव्या दिव पाचवा दिवस असतो त्यावेळेस. नंतर मग मी हे पूर्ण अशी कन्सिस्टन्सीने हळदही पिवळी करून हे करून घेतली, पातळ करून. आणि नंतर मग असं लावून घेते लिपण. कोण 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 लिपण करतं उंबऱ्याला मला कमेंट करून नक्की सांगा. मी स्वामींची सेवा करते त्याच्यामुळे लिपण हे मी करतच असते. गुरुवारी एखादा गुरुवार चुकतोच आपला, किंवा मग एखाद्या वेळेस कंटाळा आला किंवा आपण बाहेर गेलो तर ती गोष्ट राहतेच. हे ना हे आपण लिपण का करतो, कारण घरातली जी पॉझिटिव्हिटी आहे ना ती टिकून राहावी, बाहेरची जी पॉझिटिव्हिटी ती घरात यावी, घरातली निगेटिव्हिटी बाहेर जावं म्हणून आपण हे लिपण करत असतो. शक्यतो असं काही नाही कंपल्शन की तुम्ही कराच म्हणून, तुम्हाला जेव्हा कोणत्याही गुरुवारी वाटेल त्या गुरुवारी केलं तरीही चालतं. अमावस्या पौर्णिमेला मस्ट आहे, करा तुम्ही. आणि नंतर तुम्ही मला सांगा की घरामध्ये आपल्याला काय फरक जाणवतो ते. आणि खरंच आपल्या घरामध्ये शांतता राहते आणि आरोग्यही चांगलं राहतं मुलांचं. आपण अशी प्रार्थनाच करायची असते जेव्हा आपण लिपण करतो तसं. नंतर मग मी ना हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं, अशा उभ्या दोन लाईनी काढल्या आणि अक्षदा वाहिल्या. आणि जी फुलं आहेत ना चिवच्या पप्पाने आणली ती फुलं वाहून पाया पडून मी उंबऱ्याच्या आतमध्ये आले. आणि नंतर मग आता हे बघा पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक म्हणजे झालेलाच आहे, फक्त पोळ्या राहिलेल्या होत्या म्हणून मग मी पोळ्या शूट करायला घेतल्या, पण चैतन्य काय मला मोबाईल देत नव्हता.
त्याच्यामुळे एक मोबाईल असल्यामुळे ना माझे रोजचे vlog येत नाहीत, हे त्याच्यासाठी मी खूप खूप सॉरी. पण तुमचा सपोर्ट मला नक्की राहू द्या. मी खूप प्रयत्न करते की रोजचा रोज vlog टाकायचा, पण असं होतच नाही आहे, कारण एखाद्या दीड तास तरी त्याच्या हातात मोबाईल लागतोच अभ्यास केल्यावर. आणि त्यात माझं फाय जी असल्यामुळं ना त्याचा सगळा फायदा होतो या दोघांच्या मोबाईलसाठी. आणि नंतर मग आहे ना पोळ्या बघा, मी त्याला म्हटलं जरा शूट कर एवढी क्लिप. आणि तेल मात्र भरपूर लागतं पोळीला, तुम्हाला तर माहितीच आहे, कारण तेलाने पोळी छान अशी फुगून येते, तुम्ही बघू शकता. मला आईने पोळ्या हे करून दिल्या, लाटून दिल्या आणि मी भाजून घेतल्या. छान अशा पिवळसर पोळ्या होतात आणि मलाही पोळ्या येतात बरं का. मी तुम्हाला एखाद्या वेळेस नक्की शेअर करेन मी स्वतः केलेल्या पोळ्या. आणि होळी म्हणजे गौरी आलीच. आमच्या इथे वाड्यामध्ये नाही पेटवली जाते, वाड्यातली सगळ्यांची मिळून ही बाहेर गणपती मंदिराच्या इथे पेटवली जाते, म्हणून पाच गौऱ्या आमच्याकडून आम्ही दिल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता स्वयंपाक झालेला होता आणि आता नैवेद्य दाखवायचा होता. तर होळीचा नैवेद्य आणि हा आपला देवाचा नैवेद्य मी दाखवून घेतला आणि मनोभावे पाया पडले. आणि खूप गर्दी असल्यामुळे मी काय पाणी वगैरे फिरवताना तुम्हाला श शूट नाही करून दाखवलं. तर नंतर मग चैतन्याला घेऊन मी आले, त्याला म्हणलं एक छोटीशी क्लिप काढ माझी आणि तू पण पाया पडून घे. त्याची धगच इतकी लागत होती का बापरे खूपच. आणि नंतर मग मी पा अंगारा घेतला, पाया प पाया पडले आणि नंतर मग त्याला पण अंगारा लावला आणि तेवढंसंच शूट केलं. तर <laughs> तेवढ्या याच्यात मानून घ्या. आणि नंतर मग ही माझी अशी होळी साजरी झाली. आणि नंतर मग घरात आल्यावर इथे चिऊची आमची होळी चालू झाली. ती फुगे मात्र फुगवत होती पाण्याने आणि तिला फुगे फुगवायचे होते आणि ते फोडायचे होते, पण तिला म्हटलं राहू दे रंगपंचमीला तेवढेच फुगे होते. आणि मुलांचं तुम्हाला माहितीच आहे.
तर ती धुलवड काय एवढी खेळली नाही, पण घरामध्ये फुगे मात्र खेळत होती पाण्याने भरून, कारण तिला लगेच सर्दी होते, त्याच्यामुळं काही तिला जास्त खेळून दिलं नाही आणि ती पण गेली नाही. आणि अशी वेगवेगळ्या कलरचे फुगे काढून आहे ना ती भरत होती आणि जस्ट त्याच्यातच मजा करत होती. तर नैवेद्य वगैरे दाखवून झाला होता आणि नंतर मग जेवायला बसलो. अशा प्रकारे आमचा सगळा होळीचा सण साजरा झाला. आणि नंतर दुसरा दिवस होता करीदिन, जो होळीचा दिवस असतो. आणि त्या दिवशी तुम्ही काय करता मला नक्की सांगा, करीदिन दिवस तुम्ही कसा घालवता? तर आम्ही ना नाश्त्याला आहे ना त्याच्यामध्ये धिरडं जे आहे ना ते धिरडं तव्यावर उलथायचं असतं असं म्हणतात, म्हणजे काहीही उलथतात. तर गुळपोळीसुद्धा घाल करतात किंवा मग असं मैद्याच्या पिठामध्ये गूळ गुळाचं गुळवणी करून त्याचंसुद्धा धिरडं बनवतात. तर आमच्या इथे ना धिरडंच बनवतो शक्यतो आम्ही, आणि मुलांनाही नाश्त्याला तेच करते, म्हणजे कसं नाश्ता पण होऊन जाईल आणि देवाला नैवेद्य पण होऊन जाईल. तर अशा प्रकारे मी धिरडे वगैरे केले, देवाला नैवेद्य दाखवला आणि करीदिन जो आहे कराही उलटली अशा प्रकारे. तर चला आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि करीदिनच्या दिवशी तुम्ही तव्यावर काय उलटता हेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो व्हिडिओला मात्र लाईक करा आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया आपण नवीन छानशा अशा एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care and bye friends.